तर कालच्या सिल्वर ओकवरच्या हल्ल्यातील आरोपींना आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. 103 आरोपी आहेत किंवा 103 जण आहेत, 103 जण आहेत तर त्यांना आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. काल सिल्वर ओकवरती ज्या ST कर्मचारी आंदोलकांनी हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला होता अशा 103 जणांना आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. पोलीस बंदोबस्तात आणि त्याचसोबत पोलिसांच्या या व्हॅनमधून 103 जणांना कोर्टामध्ये हजर करण्यासाठी आणलं गेलंय. त्यानंतर आज देखील काही जणांवरती गुन्हे दाखल होणार होते आणि या सर्व जणांना आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. कारण काल इतक्या मोठ्या प्रमाणात जमाव जो सिल्वर ओकवरती हल्ला करण्यासाठी आलेला होता, ज्यांनी चप्पल भिरकावल्या होत्या, दगडफेक सुद्धा केलेली होती, अशा 103 जणांना ताब्यात घेतलं होतं पोलिसांनी आणि या सर्व आरोपींना आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. त्यांच्यावरती कलमं लावण्यात आलेली आहेत आणि आता या हल्ला करणाऱ्या आरोपींना कोर्टामध्ये आणण्यात आलंय. 100च्या वर हे आरोपी आहेत ज्यांनी काल सिल्वर ओकवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, या सर्व आरोपींना आता कोर्टामध्ये जे हजर केलं जात आहे त्यांना आणण्यात आलंय कोर्ट परिसरात, काय सविस्तर माहिती द्याल?
काल शरद पवार यांच्या घरावर जे काही आंदोलन झालेलं होतं त्या प्रकरणामध्ये जवळपास 103 लोकांना अटक करण्यात आलेली होती आणि आता सगळ्यांना या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की जवळपास 8 गाड्या आहेत पोलिसांच्या ज्या इथं आणण्यात आलेल्या आहेत आणि या गाड्यांमधून या 103 लोकांना इथं सादर केलं जाणार आहे. काल जो काही प्रकार घडला हा एकूणच सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय गंभीर असा प्रकार होता आणि या प्रकरणामध्ये 103 जणांना जे आंदोलनकर्ते होते त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि त्याच प्रकरणामध्ये ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांना सगळा कट रचल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांना येऊन तब्बल आता अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. त्यानंतर आपण आता पाहतोय की इथे सगळे जे 103 कर्मचारी ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं त्या सगळ्यांना इथं सादर केलं जात आहे. अतिशय कडक पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी या सगळ्यांना आणण्यात आलेला आहे, कारण काल ज्या पद्धतीचा प्रकार हा घडला होता तो अतिशय गंभीर होता सुरक्षेच्या दृष्टीनं आणि ती पाहता आज पोलिसांनी खूप काळजी घेतलेली आहे. संपूर्ण कोर्ट परिसराच्या आजूबाजूचा परिसर जो आहे हा रिकामा करण्यात आला. इथे कुठलीही गाडी पार्किंगला उभी ठेवली जाऊ देत नाहीये. त्याचबरोबर सगळा मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता आणि आता आपण पाहिलं की कडक पोलीस बंदोबस्तामध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांना ज्यांनी काल आंदोलन केलेलं होतं ते कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं त्या सगळ्यांना कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. आज या प्रकरणावर मोठी सुनावणी होते. या सुनावणीसाठी ST कर्मचाऱ्यांच्या वतीनं जवळपास 7 ते 8 जणांच्या वकिलांची टीम आहे. स्वतः जयश्री पाटील ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांच्या पत्नी या दारावर आलेल्या होत्या. जेव्हा त्यांना कळलं की या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या गाड्या ज्या आहेत आणल्या जात आहेत जयश्री पाटील या स्वतः दारावर उभ्या होत्या आणि त्यानंतर एक एक करून या सगळ्या गाड्या कोर्ट परिसरामध्ये गेलेल्या आहेत आणि आता हे सगळे कर्मचारी जे आहेत यांना कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. खरं तर आधी सुरुवातीला वाटलं होतं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांना आणलं जाणार नाही, त्यापैकी काही प्रतिनिधी म्हणून जे की ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांच्या जास्त संपर्कात होते अशा लोकांना आणलं जाईल असं बोललं जात होतं, परंतु आता मात्र आपण पाहतोय सगळ्याच्या सगळ्या लोकांना या ठिकाणी आणलं गेलेलं आहे, ज्यांच्यावर आरोप आहे की काल त्यांनी उग्र आंदोलन केलं आणि शरद पवार यांच्या घरावर दगडफेक आणि चप्पलफेक केली, अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना आता इथं कोर्टात आणलं जात आहे. सदावर्ते हे आधीच उपस्थित होते, त्यानंतर आता या कर्मचाऱ्यांना आणलं गेलेलं आहे. थोड्या वेळात संपूर्ण युक्तिवादाला सुरुवात होईल आणि त्यानंतर एक एक गोष्टी ज्या आहेत आपल्याला कळू शकतील की पुढे नेमकं या सुनावणी दरम्यान काय होत आहे. श्वेता,
बरोबर. प्रणाली, या 103 जणांवरती गुन्हे दाखल झालेत कालच, कोणत्या स्वरूपाची कलमं त्यांच्यावरती लावण्यात आली आहेत?
मुळातच हे जे आंदोलन होतं या आंदोलनाची कुठलीही पूर्वकल्पना जी आहे ती देण्यात आलेली नव्हती, त्यामुळे एखाद्या सुरक्षित भागामध्ये विशेषतः ज्या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी नाही अशा ठिकाणी परवानगी न घेता आंदोलन करणं, हा जो भाग आहे ज्या भागामध्ये शरद पवार यांचं घर आहे हा अतिशय VVIP असा परिसर आहे. याच परिसरामध्ये समोर हॉस्पिटल सुद्धा आहे, तर त्यामुळे शांतता राखणं गरजेचं असताना त्या ठिकाणी अशा पद्धतीचा आंदोलन करणं, त्याचबरोबर अतिशय गंभीर गुन्हे काही लावण्यात आलेले आहेत, दगडफेक करणे, जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करणे अशी सुद्धा कलमं या सगळ्या कर्मचाऱ्यांवर आंदोलनकर्त्यांवर लावण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं ही जी केस आहे ही एक प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण अशी केस झालेली आहे. आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी दगडफेक केलेली आहे आणि ती अतिशय गंभीर स्वरूपाची बाब आहे आणि म्हणूनच अतिशय गंभीर कलमं या सगळ्या कर्मचाऱ्यांवर आणि या संपूर्ण आंदोलनाचा कट रचला म्हणून ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांच्यावर लावण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात युक्तिवाद सुरू होईल, त्यावेळेला नेमकं पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची काय बाजू आहे आणि ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांचं नेमकं काय म्हणणं आहे, या संपूर्ण गोष्टी कोर्ट ऐकून घेणार आहे आणि त्याला आता थोड्या वेळात सुरुवात होईल.
जी, त्यापूर्वी आपण ही सगळी दृश्य पाहतोय आणि या पोलिसांच्या व्हॅन्समधून या सगळ्या 103 आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यासाठी आणलं गेलंय आणि किती वेळ हा युक्तिवाद चालेल त्यानंतर आपल्याला कळेल की यांची या सगळ्यांवरती काय कारवाई केली जाते किंवा पुढे काय होतंय ते, काय अंदाज?
नक्कीच ही संपूर्ण कारवाई जी आहे तिला किमान 2-2.5 तास लागेल असं सांगितलं जात आहे, कारण आरोपी 103 आरोपी आहेत, त्यामध्ये ॲडव्होकेट gunaratna sadavarte हे चारवे आरोपी आहेत आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या लोकांचं म्हणणं कशा पद्धतीनं मांडलं जातं, प्रत्येकाच्या काय भूमिका होत्या. कारण आपण एकीकडे हेही बघितलं की आझाद मैदानामधले काही कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे लोक आंदोलन करते आम्ही त्यांना ओळखत नाही, त्यामुळे नेमकं जे आंदोलन करते आहे त्यांचा एसटी कर्मचाऱ्यांशी त्यांच्या कुटुंबियांशी काय संबंध आहे, अशा अनेक गोष्टी. म्हणजे खरं तर हा संपूर्ण कट होता का, हा कट कधीपासून रचण्यात आलेला होता आणि कटा अंतर्गत हे सगळं आंदोलन करण्यात आलेलं होतं का, असे अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर इथं चर्चा व्हावी लागणार आहे. मुळात जर आपण बघितलं तर आरोपींची संख्या सुद्धा मोठी आहे. जरी सारख्या स्वरूपाचे आरोप सगळ्यांवर असले तरीही आरोपींची संख्या सुद्धा मोठी आहे, त्यामुळे हा युक्तिवाद हा बराच लांबण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आजची ही संपूर्ण कोर्टरूम प्रोसिजर आणि जी संपूर्ण युक्तिवादाची प्रक्रिया आहे याला सुद्धा अधिक कालावधी लागेल असं कळून येत आहे.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीसाठी. सध्या या आरोपींना कोर्टामध्ये हजर केलं जातंय, युक्तिवादाला सुरुवात होईल, त्यानंतर आपल्याला कळेल की कोर्टामध्ये नेमकं काय काय घडलं, त्या संदर्भातले सुद्धा अपडेट.